वीस सुटला या मैदानातला. एकानं दुसऱ्याला बाहेर नेला. आता इकडं दोघं जण पळतात, दोघात लढत चालू आहे. इकडं चार नंबरवरती सुपणेकर आणि तिकडं सहा नंबरवरती दहेगावकर. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सुपणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अप्पाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला. सुंदर अशी गाडी पळाली लालासाहेब अंतू पाटील सुपणेकरांच्या सोन्याची गाडी, गाडी सीमेला पात्र. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, तीस वाले गाड्या येऊ द्या. या ठिकाणी बापूसेठ पिसाळ, बापू ड्रायव्हरच होय होय. या ठिकाणी बापू ड्रायव्हर यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी आता गाडी पळवली. लालाजबाई अंतू पाटील सुपणेकरांच्या सोन्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली ऑलराऊंडर आप्पाने.